सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
पुण्यामध्ये जे येऊन राहिलेले अनेक वर्षापासून आपले नागरिक आहेत, आपले बंधू आहेत, भगिनी आहेत. मी या राज्याचा कामगार खात्याचा मंत्री असल्यापासून मी प्रयत्न करतोय की टाटा मोटरमध्ये असेल, महिंद्रामध्ये असेल, हिंजवडीमधील IT कंपन्यामध्ये असेल, या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी अतिशय प्रामाणिकपणाने प्रयत्न केला. आणि आपल्याला माहिती आहे की गेली 20 वर्ष तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं मला या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये काम करायला संधी मिळाली. परंतु माझ्या मनामध्ये एक खंत होती की 20 वर्ष या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून मी काम करू शकलो, परंतु कोल्हापूर जिल्ह्याचा पालकमंत्री होऊ शकलो नव्हतो. मला फक्त पालकमंत्रीपद पाहिजे होतं ते या आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील IT पार्कसाठी. आणि म्हणून अतिशय सांगायला मला अभिमान वाटेल, एका वर्षापूर्वी या जिल्ह्याचा पालकमंत्री होण्याचं माझं स्वप्न पूर्ण झालं आणि हा IT प्रकल्पाचा प्रकल्प मी हातामध्ये घेतला. इन्फोसिसच्या ज्या मुख्य आहेत सुधाताई मूर्ती, ज्या कुरुंदवाडच्या आहेत, त्यांना मी भेटलो आणि त्यांना सांगितलं की आम्हाला कोल्हापूरला IT park काढायचे आहेत, आपल्यासारख्या मोठ्या कंपन्या आम्हाला हव्या आहेत. त्यांनी एक समिती नेमली आणि समितीने आम्हाला अहवाल त्यांच्या दिला की 4 गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील, कोल्हापूरमध्ये पुण्यासारखंच इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहील. पहिलं 3 ते 4 5 स्टार हॉटेल काढावे लागतील. एक हॉटेल आता झालेलं आहे, आता दुसरं हॉटेल लवकरच होणार आहे. नंतर दुसरी सुविधा आपल्याला लागेल, विमानतळामध्ये बोईंग विमान उतरण्यासारखी सोय पाहिजे. आपल्या विमानतळावर आता ती सुद्धा सोय होत आलेली आहे. आणि शेंडा पार्कची जवळजवळ 250 एकर जमीन आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. मी तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो, जर मला पुन्हा संधी आपण दिलीत, राज्यात सत्ता आपण आणलीत, तर कोणत्याही परिस्थितीत येणाऱ्या या 2-3 वर्षात कोल्हापूरला पुण्यासारखं IT park केल्याशिवाय मी राहणार नाही आणि त्याशिवाय मी तुमच्याकडे मतं मागायला येणार नाही, हा विश्वास मी या निमित्ताने तुम्हाला देतोय.
2 वर्षापूर्वी या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी उद्धव ठाकरे साहेबांच्या विरोधी उठाव केला आणि 40 आपल्या आमदारांना घेऊन ते आसामच्या गुवाहाटीमध्ये गेले आणि आसामच्या गुवाहाटीमध्ये हॉटेलमध्ये रोज आमदार ते भाषण करायचे. ती भाषणं लाईव्ह होती. सध्याचे सार्वजनिक आरोग्य खात्याचे मंत्री तानाजी सावंत भाषण करत होते की आम्ही का उठाव केला उद्धव ठाकरेंच्या उलट, की ग्राम विकास खात्याचा hasanmushrif हा मंत्री यांना सगळा निधी आपल्या मतदारसंघात दिला, आम्हाला दिला नाही, म्हणून आम्ही उठाव केला. बंधूंनो, आपण सगळेजण सणावाराच्या निमित्ताने कुठल्याही निमित्ताने आपली गावी जातो. आपल्या गावामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये जिथं पांढरे पट्टे आणि खड्डे मुक्त रस्ते दिसले की ओळखायचे की कागल तालुका आला. आता ते आपण पाहिलेलं आहे. बंधू भगिनींनो, किती विकासाची कामं केली की 100% मतं मिळतात यावर माझा विश्वास नाही, तर कामं नाही केली की पाडलं जातं यावर माझा विश्वास आहे. आपल्याला कर्तव्य म्हणून करावं लागतंय. गावागावात गट असतात, तट असतात, अनेक लोकांच्या अनेक समस्या असतात. मी तालुक्याचा पंचायत समितीचा सभापती होतो, मी काही दिवस आमदार होतो, मी राज्यमंत्री झालो, कॅबिनेट मंत्री झालो आणि माझ्या लक्षामध्ये आलं की गावागावामध्ये आपण समजतोय तशी परिस्थिती नाही. अनेक आपण काम करतोय, ज्याचा उल्लेख मगाशी केला. सकाळी 5:30-6 पासून माझ्यात कोणताही बदल नाही. काळी पॅन्ट, पांढरा शर्ट आणि अभ्याकडचं चप्पल हे आपला ड्रेस, आणि आपण आहे तिथंच आहे. आपण काय कोल्हापूरला वगैरे कुठे राहायला गेलो नाही, कारण काय आपण सामान्य माणसं. सकाळी कुणी सांगावं, 5:30-6 आलेला माणूस, त्याच्या अनेक व्यथा असतात, अनेक अडचणी असतात, त्याच्या अडचणी समजून घ्यायच्या, त्यासाठी पत्र द्यायचं, फोन द्यायचं आणि तो हसत कसा जाईल ते आयुष्यभर आम्ही बघितलं. लोकांचं सुख हे आपलं सुख आपण मांडलं, लोकांचं दुःख हे आपलं दुःख आपण मांडलं, लोकांना ठेच लागली की आपल्याला कळ येईल असं एक वातावरण आपण या निमित्ताने तयार केलं.
वैभव, लक्ष ठेवायचं, बरोबर टायमिंगला दे लगेच माईक, लगेच दे टायमिंगवर.
आणि म्हणून कुणी उठून सांगावं, hasanmushrif साहेब मला भेटले नाहीत, घरात असताना त्यांनी नाही म्हणून सांगितलं, मी निवडणूक लढवणार नाही.
माझ्याकडे आहे. माझ्याकडे आहे.
संपर्काच्या बाबतीत इतकं प्रचंड काम आपण केलं. 3 दिवस मला मंत्री केल्यामुळे मुंबईला यायला लागतंय, नाहीतर मंत्रिमंडळाची बैठक काय गैबी चौकात भरवावी लागेल येणार नाही, त्याला मुंबईला यावं लागेल, म्हणून मुंबईला जावं लागतंय. नाहीतर बंधूंनो, ज्या ज्या वेळेला राहिलो त्यावेळेला सकाळी लोकांना भेटल्याशिवाय कधी माझा दिवस गेला नाही, असा एकही दिवस आपण करू शकलो नाही. आपण लोकांची सेवा केली, आपण एवढं करून थांबला नाही. कैलासवासी खासदार मंडलिक साहेबांच्या नंतर तुम्ही जिल्ह्याचं नेतृत्व माझ्याकडे दिलं. कोल्हापूर महानगरपालिका असेल, कोल्हापूर जिल्हा परिषद असेल, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचा चेअरमन म्हणून असेल, ती सत्ता असेल, बाजार समिती असेल, या सगळ्या सत्ता दिल्या. ज्या ज्या साखर कारखान्याच्या निवडणुका झाल्या, जे जे पॅनेल माझ्या नावानं उभं राहिलं, त्यामध्ये सगळ्या लोकांनी आमचंच पॅनेल निवडून दिलं आणि सत्ता आमची आणली. असा एक विश्वास सगळ्या जनतेने आपल्याला दिला. आणि आज तुमच्या सगळ्यांच्या प्रेमावर आज पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आशीर्वाद मागण्यासाठी मी उभा आहे.
या निवडणुकीच्या निमित्ताने म्हणून मी काही विरोधकांवर टीका करणार नाही, परंतु ही निवडणूक आपल्या दोन प्रवृत्तीच्या विरुद्ध आहे, तुम्ही लक्षात ठेवली पाहिजे. एका बाजूला मी उभा आहे की ज्याला आयुष्यभर जात, धर्म, गट, तट न मानता गोरगरिबांची कामं करणं, आपल्या मतदारसंघासाठी हजारो कोटीचा निधी आणून विकास कामाचा कार्यकर्ता मी, आणि दुसऱ्या बाजूला आपल्या विरोधकांना तुरुंगातच घालून त्याच्या कुटुंबियांना त्रास देऊन आपण राजकारणामध्ये यशस्वी व्हायचं अशी म्हणणारी एक प्रवृत्ती, ज्याचा उल्लेख मगाशी भैयासाहेब मानेने केला. कुठल्याही प्रश्नाची उत्तर ते देत नाही. सिद्धलेला 100 वर्षापूर्वी छत्रपती शाहू महाराजांनी दिलेली दलितांना जमीन ती आपण काढून घेतली आणि आज त्यांना आपण वाळवंटात आणि त्यांना रानोमाळ भटकवत आहेत, याचं उत्तर ते कधी देत नाहीत. त्यांनी दूध संघ बंद पाडला, त्याचं ते उत्तर देत नाहीत. संजय गांधी नरा 4000 लोकांची पेन्शन त्या गरिबांच्या चुलीत पाणी होतं त्याचं काम त्यांनी केलं, त्याचं ते उत्तर देत नाही. कामगार मंडळाच्या ज्या बांधकाम कामगाराच्या कंत्राटदाराच्या विरुद्ध तक्रार करून त्यांची हे योजना बंद काढली, त्याचं ते उत्तर देत नाहीत. सर पिराजीराव तलाव मुरगुडचा जो आहे तो मुरगुड, शिंदेवाडी आणि यमग्यासाठी बांधला छत्रपती शाहू महाराजांनी. शाहू महाराज हे कागलचे, शाहू महाराज हे थोरले, त्यांनी आपल्या भावाला अनेक जमिनी दिल्या, त्यांनी तलाव बांधला आणि बनवून पहिली चावी मुरगुडच्या बाजारपेठेत छत्रपती शाहू महाराजांनी सोडली. त्या उन्हाळ्यामध्ये त्या मुरगुडकरांना पाणी सुद्धा ते देत नाहीत, त्याचा लोक हसतायत. मी त्यांच्या जागेला असतो तर नदीवरून पाण्यापुरवठ्याची योजना केली असते आणि हे सगळं दान ते शाहू महाराजांनी मुरगुडसाठी केलं, यमगे आणि शिंदेवाडीसाठी केलं, ते तलाव देऊन टाकला असता, ते त्याचं उत्तर देत नाहीत. बंधू इतकंच नाही, तो तलाव ओव्हरफ्लो झाला की तलावाच्या बाहेर जाणारं पाणी तिथं एवढं शेवाळलेलं आहे की लोक तिथं पडतायत, मोटरसायकली पडतायत, जखमी होत आहेत. 50 लाख रुपये मंजूर केले, तिथं साधी गटार काढली जात नाही, त्याचं उत्तर ते देत नाही. अनेक प्रश्नाचे उत्तर ते देत नाहीत. आज शीतलताई बोलल्या ते खरं आहे. वास्तविक आम्ही टीका करण्याची सांगत नाही. वास्तविक त्यांच्या पत्नी ज्या नवीताई घाटगे या आपल्या राणीसाहेब आहेत, त्यांना न्याय मिळण्याची आवश्यकता आहे. त्याने एक पॅकेट त्यांनी सांगितलं शीतलताईने, त्यांना सांगायचं होतं, त्याचं तुम्हाला ऐकू आलं का नाही मला माहिती नाही. त्यांना असं सांगायचं होतं, एक पार्सल पाठवलं आणि त्यामध्ये ड्रग आणि इतर काही गोष्टी आढळल्या म्हणून एक पोलीस अधिकाऱ्याचा त्यांना फोन आला आणि त्यांनी सांगितलं की असं असं ते सापडलेलं आहे.
काल आज उद्याही गाणं पाहिजे ते विकास पाटील. काल आज उद्याही पाठवली इथं.
यांनी मग विचारलं ह्यातलं काय करायला पाहिजे, त्यांनी सांगितलं की 20 लाख रुपये पाठवा, हे मिटवतो प्रकरण. मग त्यांनी 20 लाख रुपये RTGSनं त्यांना पाठवलं. आता शीतलताईंचं म्हणणं काय आहे की देवेंद्र फडणवीसच्या जवळ आपण इतक्या होता, आपले पती ते इतके खास उजव्या हात होते, मग तुम्ही ज्या वेळा त्याचा फोन आला त्या अधिकाऱ्याचा त्याच वेळा का तक्रार केली नाही?
39 सेकंद.
नंतर शाहूपुरी पोलीस स्टेशनला 20 लाख पाठवल्यानंतर तुम्ही तक्रार का केली? ठीक आहे, आता केली ती केली. आता त्या शीतलताईचा प्रश्न एवढा आहे की फोन एखाद्या वेळा निनावी केला असेल, फोन मिळाला नसेल, परंतु पैसे तरी कुठल्या खात्यावर 20 लाख रुपये पाठवले, RTGS तर केलं, मग ती व्यक्ती अजून का सापडत नाही? शीतलताईचं म्हणणं आहे की त्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे, आमच्या नवीन ताई घाटगेंना न्याय मिळाला पाहिजे. त्यावर समरजित घाटगे काहीच बोलत नाहीत, अनेक वेळा प्रश्न काढतोय त्याच्यावर चर्चाच करत नाहीत. वास्तविक हा त्यांना न्याय मिळाला पाहिजे. कोणी पैसे त्यांचे घेतले, त्यांना कोणी फसवलं, त्यांना कोणी धमकी दिली, हे सगळे प्रश्न बाहेर यायला नकोत. बंद म्हणून आता हे गुरुनिष्ठा शिकवायला निघालेले आहे. म्हणून मला सांगा, 35 ते 40 वर्ष मी अज्ञान असल्यापासून पवार साहेबांचा कार्यकर्ता आहे, लहानपणापासून. त्यावेळेला साहेब मुख्यमंत्री होते राज्याचे, त्यानंतर त्यांनी येस काँग्रेस काढली, बसका काँग्रेस काढली, काँग्रेसमध्ये गेले. त्या सगळ्या प्रवासात मी आणि खासदार मंडलिक साहेब त्यांच्याबरोबर होतो. म्हणून काँग्रेसमध्ये आल्यानंतर आम्ही काँग्रेसमध्ये आलो, पुन्हा 1999 साली राष्ट्रवादी काढली, राष्ट्रवादीमध्ये गेलो, अनेक संध्या त्यांनी मला दिल्या. बंधूंनो, ते माझे दैवत आहेत, आजही आहेत, कालही होते आणि उद्याही राहतील. आणि हे जे कृती जी करायला लावली, ही कुणी करायला लावली? कुणी करायला लावली? कुणी? मग ही प्रवृत्ती जी आहे ती माझा बिमोड झाला पाहिजे का नको? अनेक वेळा गुरुदक्षिणा मी साहेबांना दिलेली आहे, मी माझ्या हस्ते फुल ना फुलाची पाकळी दिली असेल. तुम्ही काय केलं? तुम्ही भाजपची सत्ता आली 5 वर्षे, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, वर्षभरानं शाहू कारखान्याची निवडणूक बिनविरोध करून घेतली, निवडणूक झाली वाटतं, बिनविरोध झाली, मग त्यांना मोकळं झाला, लगेच तुम्ही भाजपमध्ये गेला. देवेंद्र फडणवीस मला सांगत होते परवा मुर्मू आल्या राष्ट्रपती आणि आम्ही वारणानगरला गेलो एका गाडीतनं, की दर आठवड्याला हा माणूस 25-30 पत्र घेऊन यायचा. पत्र कसली? बदल्याची. पत्र कसली? निधीची. आणि नंतर मला कळालं की हा कज्जे दलाल माणूस आहे. मला अनेकांनी सांगितलं या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या बदल्या, सुपरिटेंडेंट इंजिनियरच्या बदल्या, या निधीच्या मध्ये. बंधूंनो, कधी असा जर लोकप्रतिनिधी आपल्या तालुक्यात, बंधूंनो, अधिकाऱ्यांना जर आपण मलिदा खाऊन जर अधिकाऱ्यांना आणलं तर ते कार्यकर्ते कामं करतील. बंधूंनो, हे कधी आपण आयुष्यामध्ये सोसलं नाही. मी असेल, मंडलिक साहेब असतील, विक्रमसिंह राजे असतील, केंद्रराव पाटील, शामराव पाटील, संजय बाबा, अनेक नेते झाले, परंतु कधी असं काम केलं नाही. ज्या ज्यावेळा मी निवडून आलो, 6 वेळा संजय बाबा घाटगे माझ्या विरोधी लढले. ज्या ज्यावेळा मी निवडून आलो त्यावेळी येऊन त्याचं मला हार घालून त्याने अभिनंदन केलं. पुन्हा मी सुद्धा, ते आणि मी एक वर्ग मित्र, ज्यावेळेला संजय घाटगेंनी अन्नपूर्णा पाणीपुरवठा काढले, टप्पा 1 आणि टप्पा 2, मी जिल्हा मध्यवर्ती बँकेचा अनुभव मला होता की ह्या योजना चालत नाही, या तोट्यात जातात. मी आव्हान दिलं, ह्या जर पाणीपुरवठा संस्था काढून जर संजय बाबा घाटगेंनी कर्जमुक्त केल्या तर मी त्यांची हत्तीवरून मिरवणूक काढेन. त्या दोन्ही त्यांनी कर्जमुक्त केल्यानंतर मी गोरंबे गावात जाऊन त्यांचा जाहीर सत्कार केला, एकमेकाच्या विरोधी असताना. म्हणून असं कधीच आम्ही केलं नाही, एकमेकाला अडचणी जाण्याचं काम कधी केलं नाही. आणि म्हणून खलनायकाच्या प्रवृत्तीच्या या प्रवृत्तीच्या विरुद्ध आपल्याला निवडणूक लढवायची. म्हणून इतकं सोपं समजू नका. येणाऱ्या काळामध्ये अशा अनेक कुटील कारस्थानं केली जातील. गड्याचं लक्ष तिकडेच आहे, काय करता येईल वाईटाच वाईट. म्हणून पुतळे, शिवाजी महाराज वगैरे पुतळे सांभाळा, काहीही घोटाळा होण्याची शक्यता आहे. आपण बारकाईने डोळ्यात तेल घालून काम करा. या निवडणुकीत मला विश्वास आहे, संजय घाटगेंनी ज्या पद्धतीने मला पाठिंबा दिला, मला विश्वास आहे की जवळजवळ 60-70 हजार मतं माणसं त्यांची आहेत. एक ना एक मत मला मिळाल्याच्या राहणार नाही. प्राध्यापक संजय मंडलिक यांना मी युवराज बापू भैयासाहेब माने भेटलो, त्यांना मी विनंती, ते म्हणाले मी महायुतीचा घटक आहे, मला 100% खात्री आहे. काही लोक त्यांचे थोडे काय नाराज असतील, पण मी 100% खात्री आहे माझी आणि मंडलिकांची नाळ एक आहे. कोणत्याही परिस्थितीत हा सुद्धा गट 100% आपल्या बाजूने राहील. त्यानंतर प्रवीणसिंह पाटील आपल्या बरोबर आहेत. आपल्या आता भारतीय जनता पक्षामध्ये भूषण पाटील आणि बाबासाहेब पाटील आहेत, त्यांनी आपल्याला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून माझं मत आहे की एवढी सगळी जर प्रामाणिकपणाने आपण राहिलो तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये असा दिमागदार विजय करू की मला वाटतंय येणाऱ्या निवडणुकीमध्ये अशी कुस्ती मारू चितपट की सरळ थेट छातीवरच बसायचं. आता सांगायचं हो पडलो मी.